नुकसानग्रस्त आदिवासी बांधवांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मदतीचा हात. गेल्या अनेक दिवसांपासून शहापूर तालुक्यात वादळी पावसाने हाहाकार उडविला असून आज साकडबाव पठारावरील आदिवासी वाड्यांमध्ये अवकाळी पाऊस व वादळाने घुमशान घातल्यामुळे आदिवासी बांधवांचे संसार उघड्यावर पडले आहे. दरम्यान या घटनेची दखल घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर तालुका प्रमुख कुलदीप धानके यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. येथील आदिवासींच्या घरांची पाहणी करून नुकसानग्रस्त आदिवासी बांधवांना दोन हजार पाचशे कवले व शंभर घोणे अशी भरीव मदत करून मदतीचा हात दिला आहे. त्याचबरोबर आदिवासी बांधवांना आधार देण्याचे काम केले आहे. यावेळी तालुका सचिव रवींद्र लकडे, ठाणे ग्रामीण जिल्हा सहसचिव डॉक्टर अजित पोद्दार, विभाग प्रमुख बारको वाघ, सरपंच जना भगर, नामदेव गिरा आदी उपस्थित होते. शहापूर तालुक्यातील साकडबाव पठारावरील जळक्याची वाडी, पोकळ्याची वाडी, चिल्लरवाडी तसेच इतर पंचवीस गाव पाड्यांमध्ये वादळी वाऱ्यामुळे अवकाळी पावसाने थैमान घातले असून अनेक घरांचे पत्रे, कौले उडाल्याने त्यांचे संसार उघड्यावर पडले आहेत. वाऱ्याचा वेग प्रचंड असल्याने परिसरातील विजेचे खांब, वीज वाहिन्या व सर्व सर्वात महत्त्वाचे वीज रोहित्र ट्रान्सफॉर्मर कोसळून खाली पडले आहे. त्यामुळे विजेअभावी पंचवीस गाव व पाडे अंधारात सापडले आहेत. रस्त्यालगत असलेली झाडे उन्मळून पडल्याने वाहतुकीचा खोळंब झाला आहे. वीज वितरण कंपनीचे अधिकारी वीज प्रवाह पूर्ववत करण्यासाठी प्रयत्नशील असून महसूल विभागाकडून तात्काळ नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त आदिवासी बांधवांना तात्काळ मदत मिळवून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहापुरातील पदाधिकारी व कार्यकर्ते आग्रही आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.